हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व छानच असाल. तुमचा आजचा दिवस खूप छान, सुंदर आणि आनंददायी जाऊ दे. आणि तुम्हाला माहितीच असेल, ज्यांनी ब्लॉग बघितले असतील त्यांना, की गेल्या आठवड्यात आम्ही एका ट्रिपला गेलो होतो, मार्लेश्वर आणि गणपतीपुळे बाप्पाच्या दर्शनाला. तर तिकडनं जाऊन आलो आणि दुसऱ्या दिवशीपासून आमची तब्येतच ठीक नव्हती, कारण की आम्हाला फूड पॉयझनिंग झालं होतं. तर हेच कारण आहे की मी कधी जेव्हा आम्ही बाहेर जातो कुठे पण, तर मी जास्त असं बाहेरचं खात नाही, थोडं कमी लिमिटमध्ये ठेवते. आणि बऱ्याचशा गोष्टी आम्ही घरून घेऊन जातो, जे आपल्याला पचतं, जे आपल्याला माहिती आहे की आपल्याला आवडतं, ते थोडंफार सुकं स्नॅक्स वगैरे आम्ही घेऊन जातो. आणि त्याच्यानी ते खाल्लेलं उलटं चांगलं काही बाहेर खाण्यापेक्षा. पण तिकडे असं झालं की दोन दिवसाची ट्रिप होती, मग काय करणार, काहीतरी जेवायलाच पाहिजे. त्याच्यामुळे मग ते आम्हाला जेवायला लागलं. तर पहिल्या दिवशी तर आम्ही काही नाही, घरगुती डिनर केला होता ज्या हॉटेलमध्ये आम्ही राहिलो होतो. पण दुसऱ्या दिवशी आम्ही गणपतीपुळेला जेव्हा गणपतीपुळे मंदिरातून जेव्हा दर्शन घेऊन निघालो, तर आम्हाला लवकर एस टी पकडायची होती आणि आम्हाला रत्नागिरीला पोचायचं होतं संध्याकाळी. तर त्या घाईमध्ये आम्ही म्हटलं की जे पहिलं हॉटेल दिसेल तिथे जाऊन आपण जेवूया, काहीतरी खाऊया, पण खाऊया, कारण की रात्रीची ट्रेन कधी येईल, रात्री किती वाजता येईल, त्यानंतर जेवण मिळेल की नाही याचं काही शाश्वती नव्हती. म्हणून आम्ही दुपारी म्हटलं की खाऊया आपण कुठेतरी. आणि दुपारी आम्ही गेलो एका हॉटेलमध्ये आणि बिर्याणी आम्ही मागवली, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितली असेल. तर बिर्याणी मागवली आणि आम्ही खाल्लं, तिथे जेवलो. पण त्या जेवणामध्ये मला स्टॅपलर पिन भेटली. तर मी एवढं लक्ष दिलं नाही, सोडून दिली ती गोष्ट. म्हटलं पडली असेल चुकून किंवा काय, आणि असं सोडून दिलं मी, त्याच्यावरती लक्षच दिलं नाही अजिबात. मला एवढं काही वाटलंच नाही. आणि ती बिर्याणी पण बिर्याणी हा प्रकार नव्हताच तो, काहीतरी वेगळंच होतं ते जे बनवून दिलेलं. पण मी काही लक्ष दिलं नाही त्याच्यावर. आणि जसं आम्ही मग मुंबईला आलो आणि दुसऱ्या दिवशीपासून पूर्ण फूड पॉयझनिंगने आजारपण चालू झालं. मग त्यामुळे तुम्ही जेव्हा पण कधी कुठे बाहेर जाल तेव्हा तुमच्याकडचं तुमच्याकडे स्वतःकडे काहीतरी स्नॅक्स असं जे तुम्हाला आवडतं, पचतं, असं तुम्ही खाणं घेऊन जा. कारण की अजिबात म्हणजे ट्रस्टच राहिला नाही आता की कुठे खायचं मग, जर असं होणार असेल हॉटेलमध्ये तर. त्यामुळे थोडंसं हे झालं आणि त्याच्यामुळे आपले ब्लॉग पण खूप उशिरा आले, दोन दिवस म्हणजे ते खूप लेट झाला ब्लॉग आणि सेकंड पार्ट टाकायला पण उशीर झाला. तर म्हटलं की चला जाऊ द्या, आता थोडी तब्येत ठीक आहे, छान वाटते. तर आता म्हटलं की आज आपण एक नवीन ब्लॉग सुरू करूया, तर त्यासाठी आजचा ब्लॉग आहे. आणि आज आहे संडे, तर नॉर्मली संडेला सगळेजण आराम करतात, कारण की एकच दिवस मिळतो आरामाला. तर आमचं कसं असतं, संडेला आराम असतो का? तर नाही, आम्ही काही संडेला पण आराम नसतो. म्हणजे नॉर्मल नॉर्मल काम नेहमी चालूच असतं. जेव्हा ऑर्डर नसतात तेव्हा तो दिवस आरामाचा असतो.
तर बघूया आजचा दिवस कसा जातोय आणि काय काय करायचं आहे ते. तुम्ही पूर्ण ब्लॉग कंटिन्यू नक्की बघा. तर आता आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये काय काय आणायला आणि बघूया काय आणतोय ते. तर आता सगळ्यात आधी आम्ही आलो चिकन घ्यायला. त्यानंतर आम्ही आता भाजी वगैरे इथे सगळं घेतोय मार्केटमध्ये. संडे हा बघा असा असतो. तर हे ओव्हरलॉकचे ब्लाऊज आहेत जे आता करून द्यायचे आहेत, तर मी आता ते करून घेते पटापट. तर आता सगळे ब्लाऊज करून झालेले आहेत, म्हणजे काम कंप्लीट झालं आहे. मी मार्केटला जाऊन घेऊन आलो आहे चिकन आणि आता क्लीन वगैरे करून घेते मी आणि त्यानंतर बघूया रेसिपी काय बनवते ते. तर इथे ताक घेतलेलं आहे मी पियायला, त्या दिवशी डीमार्टमधून आणलेलं ताक. तर म्हटलं की आता पिऊया, थोडं थंड असं छान वाटेल. तर मी बनवते चिकनची बिर्याणी आणि ते त्यासाठी कांदा तळायला घेतलेला आहे आणि उशीर झाला आहे आज भरपूर बनवायला, तर मी आता पटापट बनवून घेते बिर्याणी. ते मी आता मॅरिनेशन करते आणि याच्यामध्ये मी घालते चिकन बिर्याणी मसाला आणि थोडंसं मटन मसाला. नंतर यामध्ये घालते गरम मसाला, नंतर आपला डेलीवाला लाल मसाला. नंतर यामध्ये मी घालणार आहे एक अर्धी वाटीपर्यंत म्हणजे तीन चार चमचे दही, घट्ट दही घेतले. तर हा जो तळलेला कांदा हा पण मी याच्यामध्ये घालणार आहे. थोडा कांदा मी काढून ठेवला आहे गार्निशिंगसाठी आणि बाकीचं सगळं यात घालते. नंतर यामध्ये मी दोन तीन चमचे तेल पण घालणार आहे. आता हे सगळ्याला व्यवस्थित कालवून घ्यायचे. कांदा पण मस्त कुरकुरीत झालाय. सगळं मी मिक्स करून घेते आता एकत्र. याला व्यवस्थित मॅरिनेशन मी लावून घेतलेलं आहे. तर आता हे मी असंच ठेवून देते. आता मी इथे बिर्याणी बनवायला घेतली आणि सगळ्यात आधी तेल घातलंय, त्यामध्ये घातलंय बारीक चिरलेला एक कांदा आणि ह्याला आता मी व्यवस्थित परतून घेते. तर आता कांदा चांगला परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी घालते आलं लसणीची पेस्ट, जरा जास्त घालायची म्हणजे ते चिकन एकदम हिमूसपणा जाऊन चवीला छान होतं. तर आता याच्यामध्ये मी घालते टमाटा, दोन बारीक चिरलेले टमाटे.
तर आता हा टोमॅटो एकदम असा ना स्मॅश होईपर्यंत एवढं शिजवून घ्यायचं आहे. आणि आता मी घालणार आहे आपलं मॅरिनेट केलेलं चिकन. तर हे आपलं मॅरिनेट केलेलं चिकन आहे, हे मी आता घालते याच्यामध्ये.
आपने यहाँ से शरीफ के घर तक फोन कर दिया, उनसे भी कैसे बातें करेंगे, ये तो हमारा कर्तव्य है।
या उरलेल्या पेस्टमध्ये पण नंतर ह्याच्यात पाणी घालून ते पण घालणार आहे मी. तर याबरोबरच एक सिक्रेट इन्ग्रेडियंट यामध्ये घालणार आहे, ते म्हणजे ओल्या खोबऱ्याची पेस्ट. तर ओलं खोबरं घ्यायचं, जास्त नाही, थोडंसंच घ्यायचं आहे आणि त्याची मस्तपैकी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि हे मी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर खोबरं नसेल आवडत तर तुम्ही याचं सेपरेट दूध काढून पण घेऊ शकता, नारळाचं दूध पण घालू शकता. पण हे घातल्याने ना याला एक छान चव येते आणि टेक्स्चर पण छान येतं, चवीला खूप छान लागते, एक वेगळं थोडं टेस्ट येते त्यामध्ये. तर मी हे याच्यामध्ये घालून घेते आणि आता या सगळ्याला व्यवस्थित एकदम मिक्स करून घेते मी.
हर्षू खूप छान चिकन बिर्याणी बनवते. नक्कीच तुम्ही तिच्या पद्धतीने बनवून बघा आणि खाऊन बघा, खूप छान लागते.
तर हे बघा, हे पण मी सगळं पाणी क्लीन करून घेतलं आणि हे सगळं पाणी पण ह्याच्यामध्ये घालणार आहे. तर हे बघा, आता याला मी व्यवस्थित ना मिक्स करून मीठ याच्यामध्ये मी थोडं ऑलरेडी घातलं होतं, आता मी चेक करून पुन्हा मीठ घालणार आहे नंतर. तोपर्यंत मी याला व्यवस्थित शिजायला ठेवून देते. एक पाच ते दहा मिनटं छान वाफ काढायची आहे, म्हणजे आपलं चिकन व्यवस्थित शिजून येतं.
नक्की पुढे रेसिपी बघत राहा, खूप छान बनणार आहे ही बिर्याणी, कन्फर्म.
तर मी आता लेअरिंगसाठी ते अर्ध हे चिकन घेतलं आहे आणि बाकीचं मी काढून ठेवलं आहे, अर्धं ठेवून दिलं आहे जे आयत्या वेळेला लेअर करायला संध्याकाळी. तर इथे बघा ग्रेव्ही आपली व्यवस्थित झाली आहे आणि चिकन पण व्यवस्थित शिजलेलं आहे. लागेल तर तुम्ही थोडं पाणी ॲड करू शकता, म्हणजे ती बिर्याणी एकदम ज्यूसी होते, ग्रेव्ही ओली ओली होते. तर आता याच्यामध्ये ना मी घालणार आहे कोथिंबीर. तर आता याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालते आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि या स्टेजला एकदा मीठ चेक करा, जर बरोबर असेल तर. थोडंसं खारटच ठेवायचं, म्हणजे मग ते राईसला व्यवस्थित आपलं मीठ लागतं.
बासमती राईस शिजवून घेतला आहे. तर मी काय आम्ही टोपात वगैरे शिजवत नाही, डायरेक्ट कुकरला लावतो. आपली इन्स्टंटमध्ये ही आहे, एवढा वेळ <laughs> नसतो आपल्याला तेवढं करायला. तर त्यावेळेला डायरेक्टली मी नेहमी कुकरलाच लावून घेते, टोपात नाही शिजवत. तर मी आता या भाताचं यावरती लेअरिंग करून घेते. आता आपलं चिकन पण किती छान शिजलं आहे व्यवस्थित. नंतर त्याच्यावर भाताचं लेअर लावूया. भाताचं व्यवस्थित लेअरिंग केलेलं आहे आणि त्यानंतर मी घालते रेड कलरचं वॉटर. हे एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचं आहे तर तुम्ही घालू शकता, नाही तर नाही घातलं तरी पण चालेल, कारण कलर आहे, बरीच लोकं नाही यूज करत, तर ते ऑप्शनल आहे. त्यानंतर स्टार्टिंगला तळलेला कांदा मी काढून ठेवला होता थोडासा गार्निशिंगसाठी, तो मी याच्यावर घालते. आणि त्यानंतर आपली बारीक चिरलेली कोथिंबीर ती घालायची मस्त भरपूरशी. आता एकदम याला झाकण ठेवते, एकदम लो गॅसवरती आपल्याला एक पाच मिनटापर्यंत थोडंसं दम द्यायचं आहे या बिर्याणीला. आणि तिकडे बिर्याणीला दम देतोय तोपर्यंत इथे मम्मी बनवते आहे मस्तपैकी रायता कोशिंबीर. पासून दह्याचा डब्बा काढलाय तेव्हापासून ही खाते. मगासपासून ती फक्त दही खाते की आंबट दही मला आवडतं का खा. आणि तर रायता पण तयार झालेला आहे. नशीब तेवढं दही ठेवलं रायत्याला. तर बिर्याणीला खरी टेस्ट आपण म्हणायला पाहिजे की रायत्यामुळे येते. दही रायताला जास्त म्हणजे त्याच्यामुळे ना बिर्याणी खावीशी वाटते. आणि जी काय गणपतीपुळ्याला जो काय मी प्रकार खाल्ला, बिर्याणी नक्कीच नव्हता तो, पण जे काय खाल्लं त्यानंतर मला असं झालेलं की कधी एकदा मी स्वतः बिर्याणी बनवून खाते तेव्हाच मला जीवाला माझ्या शांती भेटेल. त्यामुळे मी आज फायनली बनवली बिर्याणी आणि आता मी खाणार. मला स्वतः बनवलेलं जास्ती आवडतं हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा. तर आता पाच एक मिनटं झालेली आहेत आणि मी गॅस बंद करून याला ठेवून देते तसंच थोड्या वेळासाठी, आणि त्यानंतर आपण सर्व करू शकतो. बघा मस्त अशी आपली बिर्याणी तयार आहे आणि काढून पण दाखवते मम्मी, बघा कशी झाली ते. एकदम ग्रेव्ही आहे खाली मस्तपैकी आणि ज्यूसी पण झालेली आहे छान अशी.
हे बघा, मस्तपैकी आजचं आपलं जेवण तयार आहे, बिर्याणी आणि रायता. तर आम्ही आता मस्त पटापट जेवून घेतो. झोपून उठून आराम झालेला आहे रविवारचा आणि ते गरमागरम चहा आलेला आहे. तर संध्याकाळचा चहा चालू आहे आमच्याकडे. चहा मी पिऊन घेतो आता. तर चहा वगैरे पिऊन कामाला सुरुवात केली आहे आणि संक्रांत आलेली आहे जवळ, त्याच्यामुळे पूर्ण घर ब्लॅक ब्लॅक हो गया आहे. म्हणजे काळ्या कपड्यांचंच स्टॉक चालू आहे इथे बनवायचं. ते सगळं काळं काळं झालं आहे. तर आता इथे मम्मीने सगळं कटिंग करून घेतलेलं आहे आणि यूट्यूबला बघून एक नवीन कुर्ता पॅटर्न बनवायचा प्रयत्न चालू आहे. तर बघूया आता तो कसा बनतोय तो. सो मी स्टार्ट करते आता बनवायला. तर येस, इथे प्रयत्न यशस्वी झालेला आहे. आणि हा बघा, हा आहे कुर्ता. हा बॉईज कुर्ता आहे, पण नॉर्मल जे कुर्ते असतात आमचे ते फ्रंट स्लीटचे असतात. तर यावेळेला कस्टमरला काहीतरी वेगळं हवं होतं, त्यांनी असा पॅटर्न करायला सांगितला होता. सो त्यामुळे हे बघा, वन साईड स्लिटवाला कुर्ता आहे. या बाजूला याचे बटन्स आहे आणि मध्ये ह्याला पॅचवर्क केलेलं आहे. हा संक्रांतीसाठीचाच आहे ब्लॅक कुर्ता, लहान बाळाचा आहे. तर पहिलाच ट्राय होता आणि फायनली व्यवस्थित झालेला आहे, यशस्वी झालेला आहे. तर अजून याचं बरंच काम बाकी आहे, हात वगैरे असे दोन कुर्ते बनवायचे आहेत, हा एक आणि अजून एक कुर्ता बनवायचा आहे. तर आता उशीर झाला आहे, पण जेव्हा दोन्ही रेडी होतील ना तर त्याचा व्हिडिओचा शॉर्ट मी ब्लॉगमध्ये नक्की टाकेन लास्टला कंप्लीट झाल्यावर. पण हा आता एवढा आपला तयार झालेला आहे. तर आता वाजलेले आहेत रात्रीचे अकरा आणि घड्याळाकडे लक्ष देऊ नका, ते अर्धा तास पुढे आहे, पण अकरा वाजले आहेत. आणि ह्या कुर्त्याच्या नादामध्ये हे नवीन डिझाईन नवीन डिझाईन करण्याच्या ह्याच्यात मी अजून जेवण वगैरे सगळं बाकी आहे आमचं. अकरा अकराचाच टाईम झाला आहे हल्ली, म्हणजे अकरा वाजता साडे अकरा वाजता <laughs> हा जेवणाचा वेळ आहे. तर खूपच उशीर झाला आहे आणि आता जेवायचं वगैरे सगळं बाकी आहे, तर जेवून घेते आता पहिला आधी. तर आजचा जो आपला व्लॉग आहे तो मी आता इथेच एंड करते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपलं नेहमीचं लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.